नमस्कार. तुझं झालं का माधुरी? हो, मी पण जेवले, लाईक केले, धन्यवाद. धन्यवाद माधुरी. बोल मग अजून काय काय करते? झालं का काम सगळं? घरातलं काम झालं का सगळं? ऐसा हुआ।
काम झालं का माधुरी? काम झालं का सगळं आटपून? दुपारचा आराम करत असेल ना थोडा वेळ तो? झोपते का नाही दुपारची थोडा वेळ? पाऊस पडलाय का माधुरी तुमच्या इकडं? इथं मुंबईत पडला सकाळी पाऊस थोडा. हा, पाऊस पाऊस. हाय कर, हाय कर, असं कर की हाय. पुष्पा कर बरा. हा, आमच्या इथं पण झाला अगं सकाळी थोडा. मुंबईला पण झालाय थोडा. मुंबईत पण थोडा पडलाय पाऊस. काय पावसाचा दिवस आहेत का? काय चाललंय काय माहित बाबा. दुखणी त्यांनीच माणसाला यायला लागली, पिकाच्या नासाड्या. बोला, कमेंट करा. कालवा नाही करायचं, गपचूप बसायचं. पाऊस वगैरे काही नाही पडला, सगळा तुमच्या मनाचा खेळ आहे. हो का? असं कसं बरं मनाचा खेळ? सोंक्या सोंक्या. हा, आता आमच्या इथं पडला ना म्हणून आम्ही म्हणतोय पडला. माऊली झोपत नाही, नाही झोपत उशिरा. सोंक्या वंक्या सोंक्या वंक्या. तुमच्या इकडे नाही पडला का पाऊस?
नाही पडले.
खोटं बोलतोय का मग आम्ही? पडल्यावर पडलाच म्हणणार ना. सोंक्या वंक्या ना भारी बाबा, सोंक्या वंक्या. कशाला येतोय मग दडतोय सोंक्या वंक्या? कुठून बोलताय तुम्ही? कुठून बोलताय सांगा, मग मी सांगते पडला. जाती.
ए गप ना, पाय ही होईल.
मग काय झालं मग? जाऊ काय? आम्ही मी जाऊ.
कुठं? कुठं?
आता.
कशाला? कशाला? गप ना शांत. काय? सरळ तिकडे बसू दे मला व्हायचं. काढ, एक काढ, खुर्ची काढ. खिडकी राहू दे उघडी जरा वेळ. रेंज येत. नको लाव, थोडी राहू दे. मी लावते की नंतर. जागा बदलली बाई. आले का नेटवर्क? माधुरी, नेटवर्क आलं का? दिसतंय का आता? आता दिसतंय का सांग मला. ते आपण बघायला गेलो त्याच्यात असंच बनवलं होतं का नाही आतल्या आत सगळं? ए, अरे गप ना, काय बी फोडशील ते गाड्या फुटला असतं पप्पाच.
टीव्ही फुटल की रे पडलो.
हा, टीव्ही पडला तर टीव्ही फुटायच नाही का?
काय हो? काय भेटलं?
ते सायकलच. काय तू बी उचालतोय, किती उशीर झालं वाजावतोय. बोला. आज काय माधुरी बनवलं मग जेवण? जेवण काय बनवलं आज?
बोल बरं, दिसतंय का माधुरी, सांग मला. दिसतंय का सांग.
<coughs>
का बरं बोलत नाही कोण? बोला की. हं? पडले? कसे पडले? काय माहिती? मुद्दाम पडतोय न सांगतोय, काय माहिती? हा. अभ्यास झाला का? काय 17 वाचलं? तुला लिहायला पण सांगितलेलं.
बरोबर करतोय. झालं एक जायचंय का? बघू का पुरी पुरी. हा.
पडले. ते काय?
इकडे ये.
गप ना, लागल डोक्याला.
डॉक्टर चेक करा, डॉक्टर चेक करा.
जा आता.
आता उठा. तुला काय माझं?
चला बाय, शुभ दुपार. संध्याकाळी लाईव्ह घेणार आहे मी या सगळ्यांनी. बाय.